पन्हाळगडावर शिवतीर्थ तलाव परिसरातील शिवस्मारकाच्या कामांचा सुधारित आराखडा 8 दिवसात तयार करण्याचे आदेश देण्यात आलेत. गगनबावडा पर्यटन तालुक्याचा सूक्ष्म आराखडा देखील महिन्याभरात सादर करावा, अशा सूचनाही जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्यात. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमदार चंद्रदीप नरके यांच्या प्रमुख उपस्थितीत ही महत्त्वाची बैठक पार पडली. पन्हाळा इथल्या ऐतिहासिक शिवतीर्थ तलावाजवळील शिवस्मारक बगीचा आणि पदपथ यांचा सुधारित आराखडा 8 दिवसात सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलेत. गगनबावडा तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित करण्यासाठी सूक्ष्म आराखडा तयार करण्यासाठी 1 महिन्याची मुदत देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीला आमदार चंद्रदीप नरके यांची प्रमुख उपस्थिती होती. पन्हाळा नगरपरिषदेला मिळालेल्या 10 कोटींच्या निधीतून शिवस्मारकाचं काम जलदगतीनं सुरू करावं, असं आमदार नरके यांनी सांगितलंय. शिवरायांचा तेजस्वी पुतळा, मजबूत चबुतरा आणि लेझर शोचा समावेश आराखड्यात करावा, अशी सूचनाही त्यांनी केली आहे. गगनबावड्यात येणाऱ्या या पर्यटकांसाठी निवास, न्याहारी आणि सुविधा यांचा विचार करून सर्वसमावेशक पर्यटन आराखडा तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सार्वजनिक बांधकाम आणि पाणीपुरवठा विभागानं स्थळांना भेट देऊन स्ट्रक्चरल ऑडिट करावं, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. बालिंगा ते दाजीपूर रस्त्याच्या कामाबाबत नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून रस्ता जलदगतीनं पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आलेत. या कामासाठी सार्वजनिक बांधकाम आणि महाराष्ट्र पायाभूत सुविधा महामंडळ यांच्यात समन्वय आवश्यक आहे. या बैठकीत विविध विभागांच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दिलेल्या सूचनांची अंमलबजावणी लवकरच सुरू होणार आहे.